नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने प्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता अधिकृतपणे जाहीर केल्याने भारतातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, 23, 24 आणि 25 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा हप्ता भारतातील कृषी समुदायाला आर्थिक मदत देण्याचा सरकारच्या चालू प्रशासनामध्ये आणखी एक महत्त्वाचा टप्पा आहे. शेतकरी मित्रांनो, हा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात, जे प्रत्येकी 2000 रुपयाच्या तीन समान हप्त्यामध्ये वितरण केले जातात. शेतकरी मित्रांनो, थेट लाभ सहस्त्रित डेबिटद्वारा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातो. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे पारदर्शक सुनिश्चित होते शेतकरी मित्रांनो आणि माध्यमाची भूमिका दूर होते. शेतकरी मित्रांनो, या हप्त्याचा देशभरातील 11 कोटीहून अधिक नोंदणीकृत शेतकऱ्यांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, 2019मध्ये सुरू झालेली PM किसान सन्मान निधी योजना ही भारतातील सर्वात मोठी शेतकरी कल्याणकारी कार्यक्रमापैकी एक आहे, जी लहान आणि श्रीमंत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयी गरजा पूर्ण करण्यास, बियाणे, खते, इतर कारणास आणि त्यांच्या आर्थिक तार कमी करण्यासाठी मदत करण्यासाठी डिझाईन केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना नवी निर्मिती प्रशासनात सरकारने ग्रामीण उभारीच्या मजबूत करण्यासाठी आणि समावेशक कृषी विकासाला चालना देण्यासाठी आपल्या वचनबद्धतेचा पुष्टी करत आहे. शेतकरी मित्रांनो, हप्त्याचे सुलभ क्रिकेटीय सुनिश्चित करण्यासाठी शेतकऱ्यांना आता अधिकृत PM किसान पार्लरवर त्यांचे पेमेंट आणि लाभार्थी स्थिती स्थापित करण्यासाठी प्रोत्साहन केले जात आहे. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून PM किसानचा 3 लाख करोडहून अधिक रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे आतापर्यंत कर्ज शेतकऱ्याची आर्थिक अंमलबजावणी लक्षणीय कमी झाली आहे. शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामुळे ग्रामीण भारतातील आर्थिक स्थितीला वाढ चालत आहे. शेतकरी मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांना खरेदी शेती सुधारित कृषी निश्चितामध्ये वेळेवर गुणवत्ता निश्चित करण्यात आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा योगदान देण्याचे महत्त्वाचे भूमिका बजावत आहे. शेतकरी मित्रांनो, हप्त्याचे सातत्य विस्तार करणे, थेट आर्थिक समावेशद्वारा शेती क्षेत्रातील लक्ष्मी बनवण्याचा सरकारचा दीर्घकालीन दुर्घकालीन प्रतीक्षा आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी त्यांच्या पेमेंटची स्थिती कशी तपासणे शक्यता? PM किसान योजनेचा 21वा हप्ताची स्थिती तपासणे सोपे आहे शेतकरी मित्रांनो आणि ते फक्त काही कारणामध्ये ऑनलाईन करता येते शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना अधिकृत पार्लरवर PM किसान गोविंदला भेट घ्या आणि शेतकरी कॉर्नर विभागातील लाभार्थी स्थिती पार्लरवर क्लिक करा शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर त्याच्या आधार क्रमांक, नोंदणीकृत मोबाईल नंबर किंवा नोंदणी ID paste करा आणि ते त्यांच्या पेमेंट तपशील आणि व्यवहार इतिहास त्वरित पाहू शकता शेतकरी मित्रांनो. या विशेषामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात 2000 रुपयाचा नवीन निर्मिती हप्ता जमा झाला आहे की नाही त्याची पुष्टी करता येतो शेतकरी मित्रांनो. सर्व शेतकऱ्यांना अनिवार्य e-KYC update. कृषी मंत्रालय PM किसान योजनेचा सर्व लाभार्थ्यांसाठी आधार आधारित e-KYC तातडीने अनिवार्य केले आहे शेतकरी मित्रांनो. e-KYC पूर्ण केल्याशिवाय शेतकरी विभागात देखील मिळवण्यासाठी पात्र राहणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे अपडेट केवळ खऱ्या आणि पात्र शेतकऱ्यांच्याच लाभ मिळतील याची खात्री करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामुळे डुप्लिकेशन किंवा फसवणूक देण्याची शक्यता नाही आहे, कमी आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.